नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटलांचं जास्त प्रमाणामध्ये वातावरण तापलेलं दिसतंय, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा काही जणांनी वापर केला. मनोज जरांगे पाटलांना काही जण विरोधात बोलले, मनोज जरांगे पाटलांच्या कोणी पाठिंब्यासोबत बोललं, पण मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्या व्यक्तीला पाठिंबा दर्शवला नाही आणि कोणत्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या व्यक्तीला विरोध केला नाही. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मनोज जरांगे पाटलांची होती मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाची लढाई. मग त्यांची मागणी काय आहे? त्यांची मागणी एकच आहे, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी होणं महत्त्वाची काळाची गरज आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर ज्या व्यक्तीकडे कुणबी दाखले नाहीत, ज्या व्यक्तीकडे कुणबी दाखले नाहीत आणि ज्या व्यक्तीकडे कुणबी दाखले आहेत, ज्याच्याकडे कुणबी दाखले आहेत त्या व्यक्तीच्या सगळे सोयऱ्याला सुद्धा कुणबी दाखला मिळाला पाहिजे, अशी मनोज जरांगे पाटलांची लढाई आहे. मग इथं बघितलं असेल काही व्यक्तींचे कुणबी दाखले मिळत नाहीयेत, पण त्याच्या नातेगोत्यातील एखाद्या व्यक्तीचा कुणबी दाखला मिळाला असेल तर त्याला सुद्धा कुणबी दाखला देण्यात यावा, ही मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. मग इथं बघितलं मनोज जरांगे पाटलांची लढाई कुठंतरी रोखल्या गेली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे, पण या ठिकाणी 4 जूनला त्यांनी परत आपल्या उपोषणाचा हत्यार उपोषणाचा तारीख सांगितली, म्हणजे या ठिकाणी 4 जूनला ते परत उपोषणाला बसणार आहेत. काही जण म्हणतील मनोज जरांगे पाटील परत उपोषणाला बसणार आहेत, मग 100% सगळे सोयऱ्याची मागणी राज्य सरकार पूर्ण करणार का? आता याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण राज्य सरकार सगळे सोयऱ्याच्या मागणीला कुठंतरी अंमलबजावणी करू शकतं की नाही करू शकत, म्हणजे काही जणांना वाटत असेल की 10% आरक्षण मिळालं आहे, मग आता सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार. मग या ठिकाणी बघितलं काही मराठा समाजातीलच काही व्यक्ती राजकीय पक्षाला बांधील असतात, जेणेकरून त्यांचे पाय बांधील असतात, म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना काही जण विरोध करतायत. पण विरोध करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की येत्या काळामध्ये पुढच्या पिढीला ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा निघेल त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली होती ती पुढे सुद्धा आपल्याला पाहिजे असं वाटणार आहे. कारण बघितलं मनोज जरांगे पाटलांनी टिकणारा आरक्षणाच्या मुद्द्याची गोष्ट केली आहे आणि सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी कदाचित झाली तर प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र मिळून त्याला त्या ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता येईल. मग आता काही जण याला विरोध करतायत की ओबीसी प्रवर्गामध्ये अगोदरच खूप गर्दा आहे, त्याच्यामध्ये मराठा समाजाला कशा प्रकारे सामील करून घ्यायचं, इथं नुकसान होणार आहे. पण आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला 10% आरक्षण दिलं त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल शिंदे समिती गठीत केली होती कुणबी प्रमाणपत्र शोधण्यासाठी, कुणबी दाखले शोधण्यासाठी. पण या ठिकाणी बघितलं असेल जे काही मराठा समाजाला मागास ठरवलं, मागास ठरवल्यानंतर 10% आरक्षण दिलं. मग या ठिकाणी ओबीसी प्रवर्गाची सर्वात महत्त्वाची अट कोणती आहे की तो समाज शैक्षणिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या मागास ठरला पाहिजे आणि ते मागासवर्गीय आयोगाने ठरवला सुद्धा. मग नेमका प्रॉब्लेम कुठे आहे? मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी धरून ठेवली आहे त्याचा अर्थ असा आहे 50% मर्यादा ओलांडल्यानंतर ते जास्त काळ आरक्षण टिकू शकत नाही, मिळालेलं आरक्षण जास्त काळ टिकणार नाही अशी शक्यता सगळ्यांनाच वाटते. मग मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी धरून ठेवलेली आहे सगळे सोयऱ्याच्या बाबतीत तुम्ही अध्यादेश सुद्धा काढला होता, पण त्याच्यावर हरकती व ना हरकती आल्या, पण त्याचा अजून निर्णय लागला नाही. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी हा महत्त्वाचा लढा चालूच ठेवलाय.
म्हणून त्यांनी 4 जूनला उपोषण करण्यासाठी ठरवलं आहे आणि 8 जूनला महाविराट सभा नारायणगडावर बोलवली आहे, जेणेकरून त्या नारायणगडावरील सभेमध्ये नेमका महत्त्वाचा सल्ला मनोज jarangepatil कोणता देणार आहेत. मेन महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होऊ शकते, पण सर्वोत्परी सर्व व्यक्तींनी जर त्यांना पाठिंबा दिला. पण या ठिकाणी काही जण लाचखोरी करून या ठिकाणी राजकीय पक्षाला बांधील असतात, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना विरोध करतायत. पण मनोज जरांगे पाटलांनी एक महत्त्वाचा इशारा सुद्धा दिला, जर कदाचित यांनी मागणी पूर्ण नाही केली सगळे सोयऱ्याची तर येणाऱ्या विधानसभेमध्ये जर या सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी करणारे उमेदवार मी या ठिकाणी विधानसभेत देणार आहे. म्हणजे या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी ठामपणे एक वक्तव्य केले, जोपर्यंत याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. या ठिकाणी राज्य सरकार तुम्हाला वाटतंय या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठंतरी झटका थोडाफार बसला तर 100% कुठंतरी जागे होतील आणि सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी काहीतरी निर्णय घेतील असं प्रत्येक जणाला वाटतंय. पण या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होईलच का याची शाश्वती सुद्धा कोणी देत नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांना एक विषय महत्त्वाचा वाटला, तो म्हणजेच काय, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी हे एका बाजूचा विचार करत असतील तर 100% विधानसभेमध्ये मुस्लिम समाज असतील, धनगर समाज असतील, मराठा समाज असतील, या सर्व समाजातील व्यक्तींच्या भवितव्यासाठी विधानसभेमध्ये ते व्यक्ती पाठवून देणारे बनवावे लागतील. म्हणून या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत अशा प्रकारचे मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले तर प्रत्येक राजकीय पक्षाला हे परवडणार नाही. म्हणून या ठिकाणी कुठंतरी असं वाटतंय की या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी काहीतरी निर्णय होईल. मग या ठिकाणी काहीतरी निर्णय होणार की नाही होणार त्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी उपोषणासाठी 4 जूनला तयारी दर्शवली आहे. 4 जूनला ते परत उपोषणासाठी बसणार आहेत आणि नारायणगडाची जी सभा आहे ती आहे 8 जूनला आणि 8 जूनच्या सभेमध्ये कदाचित त्यांनी सर्व समाजातील व्यक्तींना अशा प्रकारचा काही सल्ला दिला तर ते प्रत्येक राजकीय पक्षांना परवडणारा नाही. म्हणून या ठिकाणी जे काही तुमच्या हरकती व ना हरकती आलेल्या आहेत सगळे सोयऱ्याच्या बाबतीत, त्या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत हरकती व ना हरकतीचा अभ्यास करून जेवढं होईल तेवढ्या लवकर या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी कुठंतरी निर्णय दिला पाहिजे. मग ते स्पष्टरित्या सांगितलं पाहिजे हो किंवा नाही, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना सुद्धा पुढचा रस्ता कळेल की या ठिकाणी विधानसभेसाठी उमेदवार द्यायचे की नाही द्यायचे. मग कदाचित अंमलबजावणी नाही झाली तर विधानसभेच्या रिंगणामध्ये 100% उमेदवार मनोज jarangepatil देणार आहेत, जेणेकरून त्या सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी ते उमेदवार काम करतील. म्हणून या ठिकाणी कुठंतरी हा लढा अर्धवट न सोडता तो त्यांचा लढा चालूच आहे, जेणेकरून हा कुठंतरी निस्वार्थपणे मनोज जरांगे पाटलांनी उभा केलेला लढा आहे आणि निस्वार्थपणे ते लढा लढवत आहेत आणि निस्वार्थपणे जनता सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहे. हे पाहून सरकारला कुठंतरी धाकधूक वाढल्यासारखं होईल ज्यावेळेस विधानसभेचं वारं महाराष्ट्रात फिरणार आहे. म्हणून या ठिकाणी जेवढं शक्य होईल तेवढं जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी लढा लढवला आहे आणि तो चालूच ठेवला आहे. पण या ठिकाणी मायबाप जनतेने सुद्धा कुठंतरी एक विचार करावा, जेणेकरून मनोज jarangepatil कुठल्याही स्वार्थापोटी हा लढा लढवत नाहीत, पण या ठिकाणी राजकीय पुढारी मनोज जरांगे पाटलांचा हा लढा फोडण्याचा प्रयत्न करणार आणि 100% षडयंत्र रचणार, त्याच्याकडे सुद्धा लोकांनी लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या बदनामीसाठी काही जण षडयंत्र रचत सुद्धा आहेत, काही जण त्यांच्या विरोधात बोलत सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. कारण ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला त्यावेळेस बघितलं असेल प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्ती त्यांच्या नावाचा वापर लोकसभेच्या निवडणुकीत करू लागले. फक्त मतासाठीच मनोज jarangepatil पाहिजे आहेत का? म्हणजे त्यांच्या मागणीसाठी तुम्ही उभे नाहीत का? पण मनोज जरांगे पाटलांचं नाव तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिजे, म्हणजे या ठिकाणी फक्त मतासाठी मनोज jarangepatil तुम्हाला पाहिजेत का? पण मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला तुम्ही प्रतिसाद का देत नाहीत? म्हणून मनोज जरांगे पाटलांना चीड जास्त प्रमाणात बसलेली आहे आणि 4 जूनला ते उपोषण करणार आहेत आणि 8 जूनला महाविराट सभा नारायणगडावर घेणार आहेत. तर लोकांचा प्रतिसाद हा असाच आहे आणि तसाच राहणार आहे असं विरोधकांना सुद्धा वाटते, प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्तींना सुद्धा वाटते. म्हणून कदाचित लोकसभेच्या निकालानंतर काहीतरी निर्णय देतील आणि जर नाही निर्णय दिला आणि ही बहुसंख्य समाज जर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असेल तर 100% विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातलं वातावरण बदलल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर राजकीय पक्षाला कुठंतरी धाकधूक वाढेल आणि त्यांना कुठंतरी घरी बसावं लागेल. म्हणून मनोज jarangepatil विधानसभेच्या उमेदवाराची कदाचित तयारी सुद्धा करतील, जेणेकरून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होईल. म्हणून या ठिकाणी लोकांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे. काही जण षडयंत्र रचत असतील त्यांच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचं नाव खराब करण्यासाठी काही जण म्हणतायत की मनोज jarangepatil कुठल्या राजकीय पक्षाचं काम करतायत, असं शक्य नाही. प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, जर ते राजकीय पक्षाचं काम करत असले असते तर लोकसभेमध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलं असतं की याला मतदान करा. त्यांनी असं सांगितलं विरोध करणाऱ्यांना पाडा, मग विरोध करणारे जे कोणी असतील त्यांना पाडण्यासाठी सांगितलं, पण कोणाला आणा असं काही सांगितलं का त्यांनी? नाही. याच्यावरून लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांचा हा लढा निस्वार्थपणे आहे आणि ते समाजाच्या कल्याणासाठी आहे, स्वतःचा स्वार्थ बजावून घेण्यासाठी नाही आहे. म्हणून या ठिकाणी 4 जूनला मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू होईल आणि 8 जूनला नारायणगडावर विराट सभा होणार आहे. त्याच्यासाठी कित्येक लोकांचा पाठिंबा आहे, कोट्यावधी लोक त्या ठिकाणी येणार आहेत. यामुळे सरकारची धाकधूक वाढून सगळे सोयऱ्याचा निर्णय कदाचित लोकसभेच्या निकालानंतर होकार किंवा नकार काहीतरी येणारच आहे, कारण त्यांची धावपळ सुरू होणारच आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये धाकधूक वाढून घरी बसण्यापेक्षा निर्णय दिलेला बरा असा काहीतरी विचार करतील असं मनोज जरांगे पाटलांना 100% माहिती आहे आणि प्रत्येक व्यक्तीला सुद्धा माहिती आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीच्या कल्याणासाठी मनोज jarangepatil लढतायत 100%. आता येत्या काळात महाविराट सभेमध्ये कोणता सल्ला देणार ते आपण बघणारच आहोत. ठीक आहे, याच गोष्टीसाठी तुम्हाला सांगण्यासाठी पुढे आलो, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात काही षडयंत्र रचत असतील तर त्यांचा तुम्ही विचार करा, जेणेकरून ते व्यक्ती खराखुरा बोलतोय का मनोज जरांगे पाटलांना विनाकारण बदनाम करतोय.
ठीक आहे, तर याच माहितीसाठी तुम्हाला सर्व काही 4 जूनची आणि 8 जूनची सांगण्यासाठी आलो, जेणेकरून काही जण षडयंत्र रचत आहेत त्याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष ठेवा. थांबतो, धन्यवाद.